मग तुण। <cinhos> आता एक प्रश्न राज्याचं म्हणजे एकदम खर्चकडे सगळं असं लागून होतं आपल्या वास्तवांमध्ये पक्कम ते होते आणि आता सध्या ते भाजपच्या वाट्यावरती ते वास्तवादीची मोठी अडचण झाली असं वाटतं आहे असं नाही असं आहे तिचे अनेक अर्थ सार्वजनिक जीवनात शांत करण्याचे मिळते ह्या जीवनाचे वास्तव्य तिच्या शारीरिक अशा एक एका अडचणीत आहे असं करण्याच्या नंतर आम्ही जो सुद्धा असतो असतो राजकारणात यस आवडणूक लढण्या न लढण्या या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत हल्ले एखाद्या व्यक्तीवर करण्याच्या संबंधीची भूमिका या होईल महाराष्ट्रात शेवटी ज्येतीची हाजेरी सुरू आहे आणि त्याच्यातून अनेकांना याचना सहन करत लागत कदाचित ती अवस्था खरसे साहेबांच्या सुद्धा आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागले तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत नाही घेण्याची वेळ आली असावी असा माझा समजा मला माहित नाही जय साहेब फसऱ्यांना विचाराव मी काही संघटनेचं काम करत नाही जे या भागामध्ये लोकांच्या प्रभावी करण्यां काम करण्याचा त्यांचा आहे त्या बालिकेमध्ये ते होते पण ते नसते सुदै काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची शिवसेना असेल या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यावरच्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं कुणाची योजना आम्ही भरून काढू शकतो हे सध्या माझ्या मनात सरकार नाही

राजकारणामध्ये जुनेवाजी इन्शुरन्स करण्याचं काम मोदींनी केलं त्याच्या सगळ्या भाषणामध्ये तुझ्या देशाला तुझं कसं नेणार आज प्रश्न कोणते याच्या भाषण असतो मी जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लालबहादूर शास्त्री यांच्या भाषेच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र आणि राष्ट्राचं भविष्य यासंबंधीच्या चर्चा कार्यक्रमाची आखणी की हा सवन भासण्याचा विषय असायचा आज या ठिकाणी जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही बोलत नाही व्यक्तिगत हल्ले करतात टीका चौकणी करतात काँग्रेसचा शेळा देतात माझ्या माझ्यामध्ये चौकशीच्या व्हायचं आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलावं लागेल तर